ठाणे महापालिकेतून सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांची प्रलंबित असलेली देणी तसंच पालिकेच्या आस्थापनेवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न, कंत्राटी पद्धतीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात खासदार नरेश म्हस्के यांनी आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. यावेळी आयुक्त सौरभ राव यांना कर्मचाऱ्यांमार्फत निवेदन देऊन अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या, नियमानुसार देय असलेली सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांची देणी याबाबत चर्चा केली. त्यावर आयुक्त सौरभ राव यांनी सकारात्मकता दर्शवत तातडीनं याबाबतचा निर्णय घेतला जाईल असं आश्वासन दिले. महाराष्ट्र शासनाच्या धर्तीवर पालिका आस्थापनेवर कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करून त्याची अंमलबजावणी करण्यात आली. सदरहू सातवा वेतन आयोग सन दोन हजार सोळापासून मंजूर झाला होता, परंतु त्यावर अभ्यास करून त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्यास विलंब होत असल्यानं त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि तत्कालीन महापौर नरेश म्हस्के यांच्याकडे कर्मचाऱ्यांनी वारंवार मागणी केली. त्याबाबत नरेश म्हस्के यांनी प्रशासनाकडे पाठपुरावा केल्यानं डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये प्रत्यक्षात ठाणे महापालिकेत सातवा वेतन लागू करण्यात आला. परंतु सन दोन हजार सोळा एकोणीस या दरम्यान सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना काही तांत्रिक अडचणींमुळे सातवा वेतन आयोग लागू करणं आणि थकबाकीची रक्कम अद्याप अदा करण्यात आलेली नाही. त्यासाठी सेवानिवृत्त खासदार नरेश म्हस्के यांना निवेदन दिलं होतं. तसंच पालिका आस्थापनेवर काम करणारे कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी यांनी देखील त्यांच्या मागण्यांसंदर्भात खासदारांची भेट घेतली होती. या सर्व पार्श्वभूमीवर खासदार नरेश म्हस्के यांनी आयुक्तांची भेट घेऊन सर्व कर्मचाऱ्यांशी चर्चा केली.